कल्याण रेल्वे स्थानकात प्रवाशांना लुटणाऱ्या 4 आरोपींना अटक. रात्री बेरात्री कल्याण स्टेशन परिसरात प्रवाशांना लुटणारे काही तरुण कल्याणमधील झुंजारराव मार्केटमधील एका दुकानात दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी 4 चोरट्यांना अटक केली आहे. तर अंधाराचा फायदा घेत 5वा आरोपी फरार झाला आहे. चौघांपैकी 2 जण सराईत गुन्हेगार आहेत. आतापर्यंत त्यांनी किती लोकांना लुटले आहे याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. त्यांच्याकडून चाकू, हातोडा अशी हत्यारे मिळून आली आहेत. गोकुळ सोनावणे, उमेश सिंग, बुखन यादव, मुर्शेद खान अशी या 4 आरोपींची नावे आहेत.
आज सकाळी पहाटे आमचे जे DB पथकाचे जे अधिकारी आहेत त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की झुंजारराव मार्केट इथे काही लोक दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये एकत्र जमलेले आहेत आणि त्यांच्याकडे काही डेडली वेपन्स आहेत. तर त्या बातमीच्या अनुषंगाने DB पथकाचे PSI वाघ आणि त्यांच्या पथकाने झुंजारराव मार्केट इथून 4 इसमांना अटक केलेला आहे. पाचवा इसम पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. 4 इसमांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून चाकू, स्क्रूड्रायव्हर, पक्कड, हातोडा तसंच मिरचीची पूड अशी काही गोष्टी रिकवर केलेल्या आहेत. हे कल्याण परिसरात राहणारेच फिरस्ते आहेत आणि जे लोक ST स्टँडवरून किंवा रेल्वे स्टेशनवरून आपापल्या घरी जाण्यासाठी रस्त्याने चालत जात असतात त्यांना रस्त्यात एकटं गाठून त्यांना लुटण्याचा यांचा इरादा असतो आणि अशा प्रकारे इन्फॉर्मेशन होती, त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सध्या ते आरोपी पोलीस कस्टडीत आहेत. माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करणार आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.